We'll या महाराष्ट्रातले वेगवेगळ्या गॅजेटचे जी आर निघाले विशेषतः मराठवाड्यातील हैदराबादचे गॅजेट याचा जी आर काढला गेल्या ब्याण्णव पासून मंडोल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या जाती येतात तीनशे पासष्ट आणि आता नव्याने घेतलेल्या पाच अशा तीनशे सत्तर ओबीसीच्या वेगवेगळ्या जाती आहेत ह्या गेल्या अनेक दिवसापासून गाव गावकसात गाव सगळ्यांच्या सोबत राहतात एक जातीय विण अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रात विनल्या गेली ती गावखेड्यापर्यंत परंतु कालच्या गॅजेट प्रसिद्ध केल्यामुळं ओबीसी समाजात प्रचंड संभ्रमय भीतीचं वातावरण आहे गेल्या मंडल आयोग लागू केल्यापासून अनेक ओबीसीचे बांधव आमचे ग्रामपंचायत सदस्य जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि शैक्षणिक आर आरक्षण घेऊन त्यांचे कुटुंब कुठेतरी स्थिरावू लागले आणि अशातच हे सगळं हिरवलं जातं काय अशी भावना जनभावना या ओबीसीच्या मनात रुजू आहे त्यामुळं हा उद्रेक म्हणून आज ओबीसी समाज बांधव या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं रितसर मार्गानं आमचं निवेदन आमचं म्हणणं महामहिम राज्यपाल मुख्यमंत्री आणि समितीचे प्रमुख यांना कळवावं आमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी आमचं मंडल आयोगाच्या माध्यमातून दिलेलं टक्के आरक्षण अबाधित राहावं आणि संपूर्ण मंडल आयोग लागू करावा अशा प्रमुख मागण्या होत्या आणि यानंतर ओबीसी समाज अतिशय शांततेत आणि संयमानं आंदोलन करील यात कुठलंही दुमत नाही या गावगाड्यातला ओबीसी मंडळ आयोगाच्या शिफारशीमुळे कुठेतरी या राजकारणा दिसत होता कालच्या निर्णयामुळे आता माळी साळी पोळी तेली वाणी सुतार रोहर कुंभार आता या ठिकाणी तुम्हाला राजकीय अस्तित्व यांचं शून्य आहे म्हणून आज महाराष्ट्रातला तमाम ओबीसी समाज हा भेभीत झालेला आहे म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आमच्या ओबीसी मध्ये इतर कोणालाही न देता मराठा समाज बांधवांना आरक्षण दिलं तर आमचं स्वागत त्यांना पाहिजे जे पण आमच्या ओबीसीच्या अशी विनंती सरांगे पाटलाचं उपोषण सोडण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं महायुती सरकारनं जे आश्वासन दिलं जे जी आर काढले जे गॅजेटच्या बद्दल जे बोलल्या जाते आपण पाहत असताल की हैदराबाद गॅजेटचा तिथं तिथे प्रामुख्याने उल्लेख होत तर हैदराबाद गॅजेटचा जर तुम्हाला उल्लेख पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये मराठा समाजाची बावीस हजार पाचशेची ची नोंद आहे जर बावीस हजार पाचशे तिथं मराठे आहेत तर मग तुमच्याकडे अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी कशा आल्या त्या अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी तुम्ही ग्रामपंचायतला तुम्ही नोंद करणार आणि त्याच्यानुसार तुम्ही वंशावळ काढून त्यांना देणार असं जर होणार असेल तर ही शुद्ध शुद्ध ओबीसीची फसवणूक आहे या गॅजेटच्या माध्यमातनं किंवा या फसवणुकीच्या माध्यमातनं हे महायुतीचं सरकार इथल्या ओबीसीवर सरळ सरळ टोळ टाळकण्याचं काम करत आहे आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून किंवा या निवेदनाच्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारला आणि महायुती सरकारला आम्ही वॉर्न करतोय की आपण वेळीच जागवा हे जे अशा प्रकारचे इलिगल करून किंवा जी आर तयार करून जे आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करतायत आणि आमच्यामध्ये जी घुसखोरी करतायत ती इथला ओबीसी समाज कधीही खपून घेणार नाही येणाऱ्या काळामध्ये याच्यावर सुधारणा जर नाही झाली तर इथला महाराष्ट्रातला तमाम ओबीसी हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आज समाजाचे आमचे सर्वच परभणी जिल्ह्यातले नेते मंडळी आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत ओबीसी समाजामध्ये अनेक जाती आहेत आणि या जाती बऱ्याच वर्षापासून मध्ये आहेत आणि त्यांच्या आरक्षणाला धक्का लागेल असा कोणताही निर्णय शासनाने घेऊ नये कारण हा ओबीसी एकत्र होत नाही आणि एकजूट जर झाला तर हा ओबीसी पूर्ण एकजूट जर झाला तर देशामध्ये हाकार होईल कारण ओबीसी समाजामध्ये अनेक जातीने इकुरलेला हा ओबीसी समाज आहे आणि ह्या समाजावर अन्याय होऊ नये एवढीच आमची शासनाला या मायबाप सरकारला विनंती आहे